नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ भक्तांसाठी सात्त्विक आणि आरोग्यदायी आहार का महत्त्वाचा आहे. सात्त्विक अन्न केवळ शरीराला पोषण देत नाही, तर मन आणि आत्मासुद्धा शुद्ध ठेवते. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थ भक्तांसाठी खास दहा सात्त्विक आहार टिप्स, ज्या तुमच्या भक्तीला आणि आरोग्यास मदत करतील. चला तर मग आपण जाणून घेऊयात की असे कोणते दहा टिप्स आहेत. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. पहिली टीप आहे, सात्त्विक आहार म्हणजे काय? सात्त्विक आहार म्हणजे पचायला हलका, शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जा देणारा आहार. यात नैसर्गिक आणि ताजे पदार्थ असतात. यातून शरीराला पोषण मिळते आणि मन शांत राहते. बाहेरचे तळलेले मसालेदार पदार्थ टाळून शुद्ध तूप, गाईचे दूध, फळे, भाज्या आणि धान्यांचा समावेश करावा. दुसरी टीप आहे, स्वामी समर्थ भक्तांनी अन्न शुद्ध भावनेने तयार करावेत. भोजन करताना नामस्मरण करावे व संतांचे विचार ऐकावेत. घरात स्वच्छता राखावी व सात्त्विक वातावरण तयार करावे. गाईच्या तुपात बनवलेले अन्न सेवन करावेत. नैवेद्य अर्पण करूनच भोजन घ्यावे. बाहेरचे अन्न शक्यतो टाळावे. तिसरी टीप आहे, सकाळी उपासना करताना हलका पण पौष्टिक आहार घ्यावा. बदाम, मनुका भिजवून खावे. गरम दूध आणि गूळ खावं. ताक किंवा कोकम सरबत पिऊन थंड शरीर थंड ठेवावे. उपासनाच्या उपवासाच्या वेळी साबुदाणा खिचडी, राजगिरा थालीपीठ किंवा नाचणी सत्व घ्यावे. हे पदार्थ सात्त्विक आणि ऊर्जादायी असतात. चौथी टीप आहे, दुपारच्या जेवणात ताजे वरण भात, तुपासह भाकरी, फळभाज्या आणि सेंद्रिय धान्यांचा समावेश असावा. पचन सुधारण्यासाठी ताक किंवा दही घ्यावे. फार जाड किंवा मसालेदार अन्न टाळावे. गूळ किंवा साखरेऐवजी मधाचा वापर करावा. सात्त्विक जेवणामुळे शरीर आणि मन दोन्हीही प्रसन्न राहते. पाचवी टीप आहे, संध्याकाळी ताजे फळ, भिजवलेले शेंगदाणे, मूग किंवा सेंद्रिय ड्रायफ्रूट्स खावेत. फरसाण, बिस्किट किंवा तळलेले पदार्थ टाळावे. ताक, नाचणी सत्व किंवा ताज्या फळांचा ज्यूस घेणे लाभदायी ठरते. उपासना करताना हलका आहार घेण्याचा नियम पाळावा. सहावी टीप आहे, गुरुवारी गव्हाची खीर, तूप, गूळ घालून गरम दूध शेंगदाणा लाडू, राजगिरा लाडू, साबुदाणा खिचडी, खजूर आणि सुकामेवा हे पदार्थ सेवन करावेत. उपास करताना बटाटा भाजी किंवा फराळी पदार्थ घ्यावेत. हे पदार्थ पचण्यासाठी सोपे आणि सात्त्विक ऊर्जा देणारे वाढ असतात. सातवी टीप आहे, सात्त्विक आहारामुळे शरीराला भरपूर पोषण मिळते, मन शांत आणि आनंदी राहते, पचनक्रिया सुधारते आणि शरीर निरोगी राहते. हा आहार ऊर्जा वाढवतो व आध्यात्मिक साधनेसाठी उपयोगी ठरतो. नियमित सात्त्विक अन्न सेवन केल्याने मन सकारात्मक राहते आणि भक्तिभाव वाढतो. आठवी टीप, घरगुती स्वच्छतेसाठी खास टीप. स्वयंपाकघरात सात्विकता आणि सकारात्मकता ठेवण्यासाठी स्वच्छता महत्त्वाची आहे. तुळशीचे पान, कापूर किंवा चंदनाचा वापर करून वातावरण पवित्र ठेवावे. गोमूत्र आणि नैसर्गिक उपायाने स्वच्छता करावी. भांड्यांसाठी केमिकलयुक्त साबणाऐवजी शिकाकाई किंवा राखीचा उपयोग करावा. नववी टीप, मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धतेसाठी आहार कसा असावा? भोजन करताना संतवचन ऐकणे किंवा मंत्रजाप करणे फायद्याचे असते. अन्नग्रहण करताना राग, चिंता किंवा नकारात्मक विचार टाळावेत. शुद्ध मनाने आणि भक्तिभावनाने भोजन घेतल्यास अन्नाचे गुणधर्म चांगले राहतात. अन्न ग्रहण केल्यावरती मन प्रसन्न आणि समाधानी राहते. दहावी टीप, रात्री हलके व पचायला सोपे अन्न घ्यावे. तुपासह वरण, भात, सूप किंवा गरम दूध घेतल्यास झोप चांगली लागते. जड अन्न, गोड पदार्थ आणि तळलेले पदार्थ टाळावे. रात्रीचे जेवण संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान करावे. झोपण्यापूर्वी दोन मिनिटं ध्यान किंवा स्वामी समर्थ नामस्मरण करावे. तर सर्व स्वामी भक्तांना उपयोगी होणाऱ्या या सर्व सात्त्विक आहार टिप्स पाळल्यास तुमचे शरीर तंदुरुस्त राहील आणि मन शांत राहील आणि भक्तिभाव अधिक दृढ होईल. स्वच्छ आणि सात्त्विक अन्न घेतल्याने भक्तीची अनुभूती अधिक वाढते. तुम्हाला या टिप्स उपयोगी वाटल्या का? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल, त्यांना देखील निरोगी राहण्यास, सात्त्विक आहार ग्रहण करण्यास मदत होईल. अशाच उपयुक्त टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.